नगरपालिकेला आपण अलिबाग
ज्या 2-3 सीट आमच्या गेल्या त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा नाराजी आहे, परंतु या शहरामध्ये जवळजवळ 40 वर्ष शेतकरी कामगार पक्षाचं वर्ष आहे. अबाधित आम्ही ते प्राबल्य आम्ही ठेवलेलं आहे. मला वाटतं की हे प्राबल्य नष्ट करण्याचं काम विरोधकांनी या ठिकाणी केलं. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे की आम्ही काँग्रेसबरोबर लढत आलो आणि काँग्रेस आणि शेकाप पक्षाची लढाई आहे. सांप्रतच्या या वादळामध्ये मला वाटतं की ज्या पद्धतीची मागणी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीची या ठिकाणी साथ दिली आणि त्यामुळे कधी नाही हे मतं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला पडलेली आहे. 2-3 वार्डामध्ये तर डिपॉझिटच घालवलेलं आहे आणि एकदम अल्प मतं मिळाली. गेल्या खेपेला काँग्रेसला 2500 मतं पडली होती आणि सेनेला 600 मतं पडली होती. ती त्यांची खरी मतं आहेत. यावेळेला काँग्रेसची मतं ट्रान्सफर होत आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला या फटका बसलेला आहे. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे, काँग्रेसनी मनापासून तालुक्यातल्या खालच्या थराचा कार्यकर्ता पण या शहरामध्ये आला आणि आपली मतं अबाधित ठेवली आणि ती या ठिकाणी शेकाप पक्ष आणि काँग्रेसच्या उमेदवारांना त्यांनी चांगल्या जिद्दीनं आपली मतं काबूत ठेवण्याचं काम केलं, म्हणून हा विजय आहे. मी उद्या परवा बोलीन तुमच्याबरोबर पुन्हा, परंतु आज सकाळपासून ही जवळजवळ 7-8 तास आपली ही मिरवणूक चालली, तर मी पण थकलेलो आहे. पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतो. जिद्दीने या ठिकाणी आमची बाजू थोडी पडती झाली असताना या शहरावर लाल बावटा त्यांनी कायम ठेवलेला आहे. पहिल्यांदा आम्ही नगरपालिकेवर लाल बावटा लावण्याची परवानगी कार्यकर्त्यांना दिली, कारण ही शासकीय इमारत आहे. पण आज आम्हाला वाटतं ही शेकाप पक्षाचीच इमारत आहे, ही शेकाप पक्षाचीच मालमत्ता आहे. या भूमिकेतून आम्ही काम करतो आहोत. मला वाटतं की ज्या पद्धतीचा वापर पैशाचा आणि सत्तेचा स्क्रुटिनीपासून या ठिकाणी चिन्ह वाटव्यापर्यंत सत्तेचा वापर बेकायदेशीर करण्याचा प्रयत्न सांप्रतच्या राज्यकर्त्यांनी केला, तो आम्ही खऱ्यापणे हाणून पाडला. त्याच्यावर मात करून हा आमचा विजय आज मिळालेला आहे.